मित्रांनो, तुम्हाला मी आज दाखवणार आहे असा शर्ट जे तुम्ही कधी पाहिलं नसेल माझ्याकडं, कारण की मी ते नवीनच घेतलं आहे. मग कसं काय बघाल तुम्ही ते शर्ट? तर हे शर्ट आहे जे मी घालणार आहे माझ्या शिक्षक दिनाच्या दिवशी. हां, विसरलेलो मी, शिक्षक दिनाच्या दिवशी मी हे शर्ट घालणार आहे. त्याच्या मागचं कारण हे, कारण की शिक्षक दिन आहे. तुम्हाला वाटत असेल मी काहीतरी आपलं वेडं वाकडं बडबड करत बसलो आहे, डोक्यात परिणाम वगैरे झाला का काय, पिऊन बिऊन आलं तुम्हाला असं वाटत असेल. तसं नाही आहे, मी असंच मस्तीच्या मूडमध्ये थोडासा शर्ट तसं तर ओढले आता ते तरीसुद्धा मी काढलं तिथून भांडून आईसोबत आणि तुम्हाला दाखवायला खास. शर्ट व्हाईट कलरचं चेक्सचं शर्ट आहे, खूप भारी आहे, मला तर खरंच खूप आवडलं. ते धुवायच्या आधी थोडासा त्याचा कलर डल वाटत होता, पण ते धुतलं त्याचा धुवायची चुराळा झाला त्याचा पूर्ण, पण धुतलं आहे त्याचा एकदम असं कडक झालं आहे. झालं आहे नीट. आता उद्या सकाळी जाताना शाळेत इस्त्रीला देऊन जाईन. शाळेत नाही इस्त्रीला देऊ शकत, शाळेच्या बाहेर इस्त्रीचं दुकान आहे, तिथे इस्त्रीला देऊन जाईन शर्ट, येताना घेऊन येईन. आणि मी हे शर्ट घालणार आहे किती तारखे, हां 5 तारखेला घालणार आहे मी हे शर्ट. त्यामुळे तर मला खूप उत्सुकता वाटते. आणि या शर्टाला तर मी वाळत घालतो ना, तर मला आई धरून मारायची बिरायची परत. 1 मिनटं थांबा, या शर्टाला वाळत टाकतो आणि मग तुम्हाला मी माझी पॅन्ट दाखवतो. मित्रांनो, सुपरमॅन हाजीर आहे तुमच्यासमोर पॅन्ट घेऊन दोन, आणि हा तो सॉक्स जो मी घालणार आहे. ह्या दोन पॅन्ट आहेत माझ्याकडं. तर तुम्ही सांगा यातली मी कोणती पॅन्ट घालू. एकतर ही पॅन्ट आहे फुल स्ट्रेचेबल क्वालिटीची, एकदम फुल स्ट्रेचेबल, पाय तेवढं तुम्ही याला स्ट्रेच करा, काही नसतंय होत या पॅन्टला. फुल अशी फ्रंट स्प्लिट करा, साईड स्प्लिट करा, बेंडिंग करा, काही पण करा, काही नाही, फुल अशी स्ट्रेचेबल क्वालिटीची आहे, फक्त 150 रुपयाला. कोणाला पाहिजे लवकरात लवकर कळवा मला. फुल स्ट्रेचेबल आहे, फुल स्ट्रेचेबल. पण तेच ती दुसरी पॅन्ट अजिबात स्ट्रेचेबल नाही. आणि मी हे वाला तर तुम्हाला दाखवतो नाही पॅन्ट, हे दोन्ही पण पॅन्ट मी ट्राय करून बघितलेत, पण ब्लॅक पॅन्ट आणि हे फॉर्मल वाटतं. परंतु प्रॉब्लेम एक आहे की आमच्या घरातले बहुतेक तरी सगळेच जण ब्लॅक अँड व्हाईट घालणार आहेत. मग आता सगळेच ब्लॅक अँड व्हाईट घालणार आहेत, आपण काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे, म्हणून मग मी ठरवलं की मी ती स्किन कलरची पॅन्ट घालेन. तशी कशी व्हाईट कलरची स्किन कलरची पॅन्ट स्ट्रेचेबल आहे, पण ब्लॅक कलरची पॅन्ट अजिबात स्ट्रेचेबल नाही. जसं कोणीला स्ट्रेच केलं तर त्याचं काम 25 होऊन जायचं. समजून जावं तर काय होईल, तुम्ही पण प्रत्येकजण हुशार आहे इथं. तर ही पॅन्ट पण मी घालून बघितलेली. ह्या खाली मी घालणारे शूज, ह्या दोन पॅन्ट आहेत. माझा तर विचार चालला आहे की ही पॅन्टच घालायची स्किन कलरची. हिचा कपडा पण जरासा हेवी जड आहे आणि हिचा कपडा पातळ आहे, जड नाही जाड आहे, हिचा कपडा पातळ आहे, म्हणून मी घालणार ही स्किन कलरची पॅन्ट.